आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही टिप्सची माहिती देणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर चमक आणू शकता आणि तेही नैसर्गिक पद्धतीने. यासह मी तुम्हाला होमिओपॅथिक औषधाबद्दल माहिती देईन जी तुम्ही या टिप्ससह सहजपणे वापरू शकता. तर शेवटपर्यंत संपर्कात राहा. मी आहे डॉक्टर पठाण आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला तिची त्वचा रेशमी, मुलायम आणि चमकदार दिसावी असे वाटते, पण बदलत्या हवामानात त्वचेची काळजी घेणे खूप कठीण होऊन बसते. वाऱ्याच्या प्रभावामुळे त्वचा अनेकदा कोरडी होते किंवा कोमजते. चेहरा रोज स्वच्छ करणे आणि त्यावर चमक आणण्यासाठी सर्व प्रकारचे पॅक लावणे हे देखील एक कठीण काम आहे. सकाळी लवकर उठणे आणि रोजच्या कामामध्ये चेहऱ्याच्या त्वचेची विशेष काळजी घेण्यासाठी वेळेचा अभाव असतो. जर तुम्हालाही अशीच समस्या भेडसावत असाल की सकाळी चेहऱ्याची चमक कशी टिकवायची, तर मी तुमच्यासाठी ही समस्या सुलभ करतो. आज मी तुम्हाला अशाच काही skin care tips सांगणार आहे ज्याचा अवलंब करणे खूप सोपे आहे. विशेष म्हणजे ही टिप दैनंदिन त्वचेच्या काळजीसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि खिशाच्या दृष्टीनेही अतिशय किफायतशीर आहे. तुम्ही तुमच्या त्वचेच्या निगा राखण्यासाठी रोजच्या स्वयंपाकाच्या वस्तू वापरू शकता. या टिप्ससाठी एक सामान्य आकाराची काकडी, एक बटाटा आणि एक टोमॅटो लहान तुकडे करा. आता त्यांना मिक्सरमध्ये टाकून ब्लेंड करा. ब्लेंड केल्यानंतर हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि फ्रीझरमध्ये ठेवा. जेव्हा क्यूब्स कडक होतात तेव्हा तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी चेहऱ्यावर बर्फाचा क्यूब वापरू शकता. जेव्हा तुम्ही आईस क्यूब चेहऱ्यावर लावता तेव्हा ते पूर्णपणे वितळेपर्यंत हळूहळू चेहऱ्यावर हलवत राहा. हा एक आईस क्यूब वापरल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुमचा चेहरा खूपच मऊ झाला आहे. चेहऱ्यावर ताजेतवान अशी झटपट चमक येईल की तुमचे मन प्रसन्न होईल. एका मिनिटात तुमचा चेहरा पूर्णपणे उजळेल. तथापि ही पद्धत खूप सोपी आहे. तुमच्या चेहऱ्यावर मुरुमे असल्यास त्यांना वारंवार हात लावू नका किंवा चोळू नका. मुरुम आणि पुरळ यांच्याशी छेडछाड करू नका. चेहरा स्वच्छ ठेवल्याने मुरुम हळूहळू नाहीसे होतील आणि त्यांचे ठसेही निघून जातील. चेहऱ्याची त्वचा मऊ ठेवण्यासाठी खूप गरम पाण्याऐवजी कोमट पाणी वापरा. खूप गरम पाणी तुमची त्वचा कोरडी करू शकते.
तळलेले आणि गोड पदार्थ खायला खूप चविष्ट असतात, पण जर तुम्हाला तुमची त्वचा चमकदार ठेवायची असेल आणि तंदुरुस्त राहायचे असेल तर भाजलेल्या गोष्टी जास्त खा, जसे की मासे, सूप आणि ड्रायफ्रूट्स तुमची त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. फळांमध्ये हंगामी भाज्या, टोमॅटो, पालक, लसूण, संत्री आणि पपई हे तुमच्या त्वचेसाठी आणि आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. टोमॅटोमध्ये केरोटीन तत्व असते जे रक्त शुद्ध करते, तर पालक कॅल्शियम पुरवते आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवते. ग्रीन टी, लिंबाचा रस आणि मध हे देखील चांगले पर्याय आहेत. ग्लिसरीन आणि गुलाब पाणीच्या मिश्रणाने चेहरा, नाक आणि पोटाचा मसाज केल्याने फायदा होतो. यामुळे कोरडी त्वचा मऊ होते. इतकेच नाही तर नाकाच्या आजूबाजूचा भाग हा मऊ होऊन चमकू लागतो. त्वचा स्वच्छ करण्यासाठी कोमट पाण्याने गरम शॉवर घ्या. आंघोळीनंतर त्वचेवर मॉइश्चरायझर, खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल लावा. रात्रीसाठी व्हिटॅमिन ए आणि दिवसाभरासाठी व्हिटॅमिन सी आणि ई असलेली क्रीम फायदेशीर आहे. वॉटर बेस्ड क्रीम आणि मॉइश्चरायझर्स तुमच्या त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. आता होमिओपॅथिक क्रीम्सबद्दल बोलूया. ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सनी फेअरनेस क्रीम. हे पुरुष आणि स्त्री दोघांसाठी वेगवेगळ्या प्रकारात उपलब्ध आहेत. ही क्रीम तुम्हाला दिवसातून दोन वेळा वापरावी लागेल, सकाळी आंघोळ केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी. चेहऱ्यावर आणि मानेला लावावी लागते. ही क्रीम फक्त चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी आहे, पिंपल्ससाठी नाही. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.